सगळ्यांना नमस्कार. लग्न समारंभात मिळणारा ब्रेड हलवाची रेसिपी आज आपण बघणार आहोत. हे bread halwa बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. शंभर टक्के परफेक्ट झटपट तयार होणारा हे ब्रेड हलवाची रेसिपी आज आपण बघणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. bread halwa बनवण्यासाठी इथे मी ब्रेडची सहा स्लाइस घेतली आहे. सुरुवातीला या स्लाइसला मी एक तासपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून काढून घेतलेली आहे. bread halwa बनवण्याआधी ब्रेडला फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आपण जेव्हा ब्रेडला तेलामध्ये फ्राय करून घेतो तेव्हा हे ब्रेड तेल हे जास्त शोषून घेणार नाही. त्यामुळे bread halwa बनवण्या अगोदर या सहा स्लाइसला मी फ्रीजमध्ये ठेवून एका तासानंतर हे बाहेर काढून घेतली आहे. यानंतर या ब्रेडचे जे ब्राऊन कलरचे पार्ट्स आहेत ते आपण चाकूने कट करून घेणार आहोत. ब्रेडला जास्त कट करण्याची गरज नाही, जे ब्राऊन पार्ट्स आहेत तेच थोडंसं आपण लाईट असं कट करून घेणार आहोत इथे. आता यानंतर या ब्रेडची आपल्याला पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर एका ब्रेडचे नऊ पीसेस होणार, यानुसार मी इथे कट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने सगळे ब्रेडचे पीसेस हे कट करून घेतल्यानंतर या पीसेसला आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. इथे एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हे गरम झाल्यावरती थोड्या थोड्या प्रमाणात पीसेसला तेलामधून फ्राय करून घ्यायचं आहे. ब्रेड पीसेस हे फ्राय करून घेताना गॅसचा फ्लेम हे लो टू मीडियम ठेवायचा आहे. चमचेनं ब्रेड पीसेसला इकडे तिकडे करत दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे पीसेसला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मी ब्रेड पीसेसला ब्राऊन कलर न ठेवता थोडंसं डार्क ब्राऊन कलरमध्ये ब्रेड पीसेसला फ्राय करून घेतलेली आहे. तर उरलेले सगळे ब्रेड पीसेसला अशाच पद्धतीने आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. सगळे ब्रेड पीसेस हे फ्राय करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सगळे ब्रेड पीसेस हे आपण फ्राय करून घेतलेले आहे. हे बाजूला ठेवून देऊ. यानंतर गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये एक चम्मचपर्यंत तूप घालायचं आहे. तूप हे गरम झाल्यावरती यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर काजू आणि किसमिस यामध्ये मी घालत आहे. थोडंसं गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स हे तुपामध्ये परतवून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. यानंतर त्याच पॅनमध्ये थ्री फोर्थ कप इथे मी साखर घालत आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही इथे एक वाटीपर्यंत साखर घालू शकता. मला इथे थोडंसं गोड कमी पाहिजे त्यामुळे मी थोडंसं साखर कमी करूनच यामध्ये घालत आहे. एक वाटी साखरला इथे आपण एक वाटीपर्यंतच पाणी घालणार आहोत. आता यानंतर या साखर पाणीचा आपल्याला इथे पाक तयार करून घ्यायचा आहे. गुलाबजामुनला ज्याप्रमाणे आपण पाक तयार करून घेतो त्याचप्रमाणे इथे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे.
हे पाक तयार करून घेताना आपल्याला खूप जास्त वेळ लागणार नाही, फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये हे पाक हे बनून तयार होणार. इथे आपल्याला पाक खूप घट्ट किंवा एकतारी पाक तयार करून घ्यायचा नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, बोटाने जर आपण पाकला चेक करून बघत असेल तर स्टिकी कन्सिस्टन्सी इथे पाकला आलेला आहे. तर असंच आपल्याला इथे पाक तयार करून घ्यायचा आहे. ब्रेड हलवासाठी पाक हे बनून तयार झालेला आहे. यामध्ये अर्धा चम्मचपर्यंत वेलची पूड घालायचं आहे. आता यामध्ये फ्राय करून ठेवलेले जे bread होते ते यामध्ये घालायचं आहे. bread हे पाकामध्ये घातल्यानंतर चमचेनं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ब्रेडमध्ये पाक हे चांगल्या प्रकारे ऑब्झर्व होणार. इथे आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत पाक हे ब्रेडमध्ये पूर्णपणे चांगल्या प्रकारे ऑब्झर्व होणार. यावरती आपण झाकणसुद्धा लावून ठेवू शकतो. दोन मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे आणि अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. पाक हे ब्रेडमध्ये पूर्णपणे ऑब्झर्व झाल्यानंतर याला थोडं चमचेनं मॅश करायचं आहे. जास्त प्रमाणात मॅश करायची गरज नाही. तर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण पाक हे ब्रेडमध्ये ऑब्झर्व झालेला आहे. bread हे एकदम मऊसूत असं तयार झालेलं आहे. आता शेवटी यामध्ये पाव वाटीपर्यंत दूध घालणार आहोत. bread हे पाकामध्ये घातल्यापासून तर पूर्ण हलवा बनतपर्यंत आपल्याला गॅसचा फ्लेम मात्र कमीच ठेवायचा आहे. दूध यामध्ये घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटापर्यंत मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकता हलवा हे तूप सोडायला लागलेला आहे. तर या ठिकाणी आपला हलवा हे बनून तयार झालेला आहे. शेवटी यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून ठेवले होते ते यामध्ये घालायचं आहे. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता परफेक्ट ब्रेड हलव्याची रेसिपी हे बनून तयार झालेली आहे. तर परफेक्ट वेडिंग स्टाईल ब्रेड हलव्याची रेसिपी इथे बनून तयार झालेली आहे. हे तुम्ही गरमागरम सर्व करू शकता. तर तुम्हीसुद्धा यावेळी ब्रेड हलव्याची रेसिपी ट्राय करून बघत असाल तर या पद्धतीने एकदा ब्रेड हलव्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.